नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. धक्कादायक बातमी समोर येत आहे. सोलापूरमध्ये शिक्षक पतीकडून पत्नीची हत्या करण्यात आली आहे. पण नेमकं हे का घडलं, कसं घडलं याविषयी आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. सोलापुरातील बार्शीमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. यामध्ये पत्नीच्या भिशीमुळे कर्जबाजारी झालेल्या पतीने पत्नीची हत्या केली. आरोपी पती एवढ्यावरच थांबला नाही, तर त्याने स्वतःच्या मुलावरही प्राणघातक हल्ला केला. या प्रकरणी पतीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. पण नेमकं हे काय घडलं आहे हे देखील आता आपण जाणून घेऊया. मनीषा अनंत साळुंखे असं हत्या झालेल्या पत्नीचं नाव आहे, तर अनंत रामचंद्र साळुंखे असे आरोपी पतीचे नाव आहे. तसेच तेजस अनंत साळुंखे असे त्याच्या जखमी झालेल्या मुलाचे नाव आहे. आरोपी अनंत रामचंद्र साळुंखे हे पेशाने शिक्षक आहेत. तुझ्या भिशी लावण्यामुळेच मी कर्जबाजारी झालो आहे असं म्हणत खाजगी शिकवणी घेणाऱ्या पतीने पत्नीला आणि मुलाला गाडीवर बसवून शेतात नेलं. यानंतर त्याने त्या ठिकाणी पत्नीचा ओढणीने गळा आवळला आणि चाकू दगडाने मारहाण करून हत्या केली. यानंतर त्याने स्वतःच्या मुलावरही चाकूने वार करून त्याला गंभीर जखमी केलं. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात नागोबाचीवाडी शिवारमध्ये ही घटना घडली आहे. आरोपी अनंत रामचंद्र साळुंखेला पोलिसांनी अटक केलेली आहे. तरीही धक्कादायक बातमी ऐकल्यानंतर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या C M Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती, नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.